त्यांच्या गेल्या वेळचं पुस्तक वाचा, ते काय कामं केली. बेंजो दिलेलं लिहिलेलं आहे साहेब, पस्तीस हजार रुपये आदिवाशांना बेंजो वाजवायला दिले.
कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांच्या भूमिपूजनाचे गुरुवारी रसायनीत भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार महेश बालदी यांनी आपल्या भाषणात काही खोचक शब्दात माजी आमदार मनोहर भोईर यांच्यावर टोले लगावले आहेत. गेल्या पाच वर्षातील आमदार सत्तेतला आमदार होता, त्यांनी केलेले एक काम जे स्मरणात राहील ते दाखवा, असा खोचक टोला त्यांनी लगावलाय. त्यांच्या गेल्या वेळचे पुस्तक वाचा, आदिवासींना पस्तीस हजारांचा बेंजो दिलेला लिहिलंय, माझ्याकडे तसेच पुस्तक आहे. आता आमदारांची कामं काय बेंजो द्यायचा आहे का, असा टीकात्मक सवाल आमदार महेश बालदी यांनी शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार मनोहर भोईर यांच्यावर केला आहे.
की साहेब गेल्या पाच वर्षामधला आमदारही सत्तेतला आमदार होता, त्यांनी केलेलं एक काम जे स्मरणात राहील ते दाखवा. त्यांच्या गेल्या वेळचं पुस्तक वाचा, ते काय कामं केली. बेंजो दिलेलं लिहिलेलं आहे साहेब, पस्तीस हजार रुपये आदिवाशांना बेंजो वाजवायला दिले. पुस्तक छापलेलं आहे माझ्याकडे अजून. म्हणजे आमदारांची कामं बेंजो देणं हे आहे का काय? एकही काम दाखवा मला. मी तर सांगू शकतो की घारापुरीची लाईट आली, त्याच्यात खारीचा वाटा महेश बालदींचा आहे.
पुढे बालदी असे म्हणाले की अडीच वर्ष गेली त्या दलिंदरांच्या सरकारमध्ये, गेल्या पाच वर्षातील आमदारांनी एका तरी वाडीचे काम केले आहे का हे दाखवावं, असं म्हणत आमदारांनी माजी आमदारावर बोचरी टीका केली आहे.
तेव्हा तुम्हाला आश्वासन केलेलं, आश्वासित केलेलं की निश्चित काळजी करू नका, पाच हजार कोटी रुपये तरी तुमच्या या मतदारसंघात आणीन. फार जणांना कुत्सित हास्य होत होतं की कुठून आणतील पाच हजार कोटी. साहेब अडीच वर्ष गेले त्या दलिंद्रांच्या सरकारमध्ये, ज्यांनी काही केलं नाही. टीका करण्याचं व्यासपीठ नाही, पण गेल्या पाच वर्ष जे सत्तेमध्ये आमदार होतं त्यांनी दाखवावं की एका तरी वाडीचा रस्ता बनवला, दहा तरी घरकुलं एक्स्ट्रा आणली, काही आणलं नाही साहेब. का तेव्हा वाडी नव्हती? का तेव्हा त्यांना वाड्या दिसत नव्हत्या? पण करण्याची राजकीय इच्छाशक्तीची गरज होती.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.